तर मित्रांनो, नाचणा लावणी सुरू आहे इकडं पाठीमागं आणि आता आम्ही त्यांना चाय घेऊन जातोय. हा बघा, चायची किटली दाखव. ही पण आहे. इथं पाठीमागं चालू आहे. तुम्हाला दाखवतो नाचणा कसा लावतात ते. भात लावून झालंय, आता फक्त नाचणा बाकी आहे. जास्त करून काय 1-2 दिवसाचा नाचणा असतोय. झाल्याच जमा आहे, आता थोडा राहिलाय. आता चायचा टाइम झालाय, त्यामुळं चाय घेऊन जातोय आम्ही. हा बघा, इकडे झालाय बघा नाचणा लावून. हा सगळा नाचणा लावलेला आहे. हा पूर्ण आजूबाजूला गावाच्या गोल शेती आहे बघा. ही पूर्ण शेती आहे. हे इकडं मलकापूर आहे आणि इकडं खाली गेला तर कोकण, आंबाघाट. इकडं मलकापूर, शाहुवाडी, कोल्हापूर इकडं आहे. इकडं या कोकणात जायचं असेल तर इकडून जायला लागणार. आजूबाजूला पूर्ण हिरवगार जंगल आहे, झाडं आहेत. हे नाचण्याची शेती आहे. नाचणा लावताना पाऊस कमीच पाहिजे, नाहीतर ते आपण जे खोचं मारणार आहे ते नाचणा लावायसाठी ते पाण्यामधून जाणार, मग त्याचा काय उपयोग नाही. त्यासाठी पाऊस असाच पाहिजे, असंच वातावरण पाहिजे. सगळीकडे इकडं भात लावून झालंय. इकडं आमच्या गावामध्ये प्रत्येक घराच्या पाठीमागं तुम्हाला असं चिव्याचं बांबू दिसतील. प्रत्येक घराच्या पाठीमागं दिसणार हे चिव्याचं बांबू आहे ते सगळं. इकडं नाचणं होतं ते. हा नाचणाचा तरू आहे बघा, उपडते ते.
मोबाईल ठेवून जा, मोबाईल ठेवून जा मला इथं.
इकडं लावून झालंय सगळीकडं.
नाचण्याला पाऊस नाही लागत. नाचणं लावताना पाऊस कमीच पाहिजे, नाहीतर पूर्ण चिखल होती. सगळीकडे लावून झालाय, एवढा बाकी राहिला बघा. नांगरणी करून झालं, हे पाटं मारायचं. हे पाटा आहे आणि मग अशी जमीन सपाट करून घ्यायची. जमीन सपाट केल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं लावतात ते. हा खोचा आहे, खोचा. त्यानं असं खोचे मारून घ्यायचं जरा लांब लांब असं. आणि यामध्ये खत टाकायचं, युरिया आणि गोळी खत. आणि यात असं नाचणं लावायला दाखवलं.
वर बघ की.
लाव.
असं म्हणा आमच्यात गावाला असं काय.
या लावायचं आणि मुजवून घ्यायचं.
कोणतरी हाय देव.
लाव.
मी सांगते कोण आहे कामातलं आहे काय? आम्ही भूत आहे त्याला जाऊ.
हे चल.
आम्ही आहे आधी. आता चपला.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.